आजच्या या ओबीसीच्या मेळाव्यास व्यासपीठावर उपस्थित ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब, नवनाथ आबा वाघमारे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सकल ओबीसी बांधव, पत्रकार मित्रांनो, आज आपण इथं ओबीसी मेळावा घेण्याचं काय कारण किंवा आपण आपण कशासाठी जमलो हे प्रास्ताविकमध्ये उत्तम भाऊ आणि माधवरावांनी यापूर्वी आपल्याला सांगितलेलंच आहे. ओबीसी समाजाने कधीही कोणत्या समाजाला विरोध केला नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. त्यांना ओबीसी शिवाय आरक्षण देत यापूर्वी सरकारनं दिलं होतं, त्याला आपण सर्व ओबीसी बांधवांनी सुद्धा त्या आरक्षणाला आपण पाठिंबा दर्शवला. आपण पाठिंबा दर्शवला नसून आपण त्याच्या समर्थन सोबत बी राहिलेलो आहोत. पण आता त्यांना ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय. त्या ओबीसी आरक्षण हा आपण त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळू नये या किंवा या ओबीसी आरक्षण त्यांना मिळता कामा नये म्हणून आपण आज एकत्र आलो. मित्रो, आपल्या त्या आरक्षणासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांनी ज्या आणि नवनाथ आबांनी ज्या दिवशी वडीगोद्री येथे उपोषण केलं त्यावेळेस आपला त्यावेळेस आपला समाज कुठंतरी जागा झाला. आज त्याला भव्य दिव्य स्वरूप आपल्या मतदारसंघात येत आहे. मित्रो, त्या आरक्षणासाठी आपल्याला आता जर आपण एक झालो नाही तर आपलं आरक्षण हे गेल्याशिवाय राहणार नाही. याचं सविस्तर मार्गदर्शन आपले दोन मान्यवर आपल्या समोर करणार आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, जवळपास वीस वर्षाला राजकारणी समाजकारण करत आहे. यामध्ये कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी जातीपातीचा विरोध केला नाही आपण ओबीसी बांधवांनी. मी सर आपल्या सर्व व्यासपीठातील सन्माननीयांना सांगू इच्छितो, सर मला पाच वर्ष नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली. यापूर्वी बरेच नगराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण केलं, कधी कोणी लिंबोटीच्या परिपुरट्याचं राजकारण केलं. याच राजकारणावर त्यांनी प्रत्येक निवडणुका लढवला. पण या लोहा शहरातल्या बहादर मतदारांनी मला नगराध्यक्ष केलं. या ओबीसीच्या नगराध्यक्षांनी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो उभारलाच उभारला, क्रांतीसूर्य बसवेश्वर महाराजांचा सुद्धा पुतळा उभारला. कधी जातीपातीचं राजकारण गजानन सूर्यवंशी किंवा माझे मित्र चंद्रसेन किंवा संजय पवार किंवा व्यासपीठावरील मित्रांनी कधी केलं नाही. हा आज आपला हा वैचारिक विरोध आहे. आपण आपल्या आरक्षणासाठी एकत्र झालो. आज एकत्र झालं नाही तर आपल्या आरक्षणात नक्कीच अडचण निर्माण होणार आहे मित्रो. त्यामुळं आपल्याला एकजुटीने आरक्षणाच्या संदर्भात तर एक व्हावंच लागेल. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत सुद्धा आपल्याला एकत्रितपणे काम करावं लागेल. आम्ही सर्वजण यापूर्वी आमचे आम्ही प्रत्येकाने कोण्या ना कोण्या नेत्याशी इमानदारीने काम केलं, त्यांच्यासोबत इमानदारीने राहिलो. पण त्यांनी आतापर्यंत ओबीसीच्या समर्थनात कोणता आपला नेता आला हे जाहीर सांगावं. आपल्या मतापुरतं किंवा आपल्या ह्याच्यापुरतं आपल्याला वापर करून घेतला आणि आज आपण एकत्र झालो हे त्या काही लोकांना खपत नाही. जाऊ द्या, ज्यांचा त्यांचा विषय असो, आपल्याला ओबीसी समर्थनात आणि आपल्या एकजूट कायम ठेवावं लागणार ठेवावं लागणार आहे. आणि यापूर्वी यापुढे सुद्धा प्रत्येक गोष्टीत एकजुटीनं संघटित होऊन पुढे काम करायचं आहे. आपल्याला मार्गदर्शनमध्ये ओबीसी ओबीसी योद्धा आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. यापूर्वी चंद्रसेनने सांगितलं की आम्ही तिघ तीन नसून एक आहेत, यात कुठली शंका नाही. आपण ताकद द्या, आम्ही एका एकजुटीनं आपल्या सोबत काम करू एवढी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय.